धर्मवीर संभाजी तालीम जुनी पोलीस लाईन सार्वजनिक तरुण मंडळाच्या वतीने हळदी कुंकू आणि उखाणे स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
धर्मवीर संभाजी तालीम जुनी पोलीस लाईन सार्वजनिक तरुण मंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असून शनिवारी रात्री मंडळाच्या वतीनं हळदी कुंकू कार्यक्रम आणि उखाणे स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. दरम्यान मंडळाचे संस्थापक अध्यक्ष किरण पवार यांनी शिवजयंतीनिमित्त 19 फेब्रुवारी रोजी मिरवणूक काढण्यात येणार असून यामध्ये लेझिम पथकाचा समावेश राहणार असल्याचं सांगितलं.
संभाजी तालीम जुनी पोलीस लाईन सार्वजनिक तरुण मंडळाच्या वतीने 16 तारखेला भव्य असा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित केला होता. त्याचबरोबर आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हळदी कुंकू व उखाणे स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर उद्या पाळणा आहे व 19 फेब्रुवारीला 300 ते 400 महिला फेटे घालून व त्याचबरोबर 400 ते 500 जणांचा लेझिमचं पथक जुनी पोलीस लाईन येथून निघणार आहे. ते हिरज नाका, नवेस पोलीस चौकी, मेकॅनिक चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मिरवणूक निघणार आहे. त्याचबरोबर मिरवणूक झाल्यानंतरनं जुनी पोलीस लाईन सार्वजनिक तरुण मंडळाच्या वतीने इथे जुनी पोलीस लाईन येथे शिवभोजनाचं ही आयोजन करण्यात आलेलं आहे.